नमस्कार मित्र हो मित्र हो काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. तर हे महत्त्वाचे निर्णय नेमके काय आहेत, या निर्णयाचा कोणाला फायदा होणार आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र पाहूयात काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये काय नेमके महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. मित्र हो, मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीतील महत्त्वाचे विविध निर्णय घेण्यात आले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह मंत्रिमंडळातील सदस्य या बैठकीला उपस्थित होते. तर मित्र हो, मंत्रिमंडळ बैठकीमध्ये काय नेमके निर्णय घेण्यात आलेले आहेत पहा. तर पहिला जो निर्णय आहे तो म्हणजे विधवा महिलांना वारसा प्रमाणपत्रासाठी आता पंच्याहत्तर हजार ऐवजी दहा हजार रुपयांचे शुल्क लागणार. तर मित्र हो, विधवा महिलांना वारसा प्रमाणपत्रासाठी याआधी पंच्याहत्तर हजार रुपये शुल्क भरावा लागत होतं, ते आता इथून पुढे दहा हजार रुपये भरावं लागणार आहे. या संदर्भातील हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्र हो, दुसरा जो निर्णय आहे तो म्हणजे चंद्रपूर कॅन्सर केअर फाउंडेशनला भाडेपट्ट्यावरील मुद्रांक शुल्कात सूट. त्यानंतर मित्र हो, तिसरा निर्णय आहे तो म्हणजे विरार ते अलिबाग मल्टीमॉडेल कॉरिडॉरच्या भूसंपादनासाठी हडकोकडून बावीस हजार दोनशे पन्नास कोटी रुपये कर्जास मान्यता. त्यानंतर मित्र हो, चौथा निर्णय आहे तो म्हणजे पुणे रिंग रोड संपादनासाठी हडकोकडून पाच हजार पाचशे कोटी कर्जास मान्यता. त्यानंतर मित्र हो, पाचवा निर्णय आहे तो म्हणजे मुंबई मेट्रो तीन लवकरच सुरू होणार. शासनाच्या हिश्श्याची अकराशे त्रेसष्ट कोटी एवढी रक्कम थेट मुंबई मेट्रोला देण्यात मान्यता. त्यानंतर मित्र हो, सहावा निर्णय आहे तो म्हणजे रॉयल वेस्टर्न इंडिया टर्फ क्लबला दिलेल्या भूखंडाच्या भाडेपट्ट्यात सुधारणा. रेसकोर्सवर कुठल्याही स्वरूपाचे बांधकाम होणार नाही. महालक्ष्मी रेसकोर्स येथे आंतरराष्ट्रीय दर्जाचे सेंट्रल पब्लिक पार्क हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प उभारण्यात येणार. त्यानंतर मित्र हो, सातवा निर्णय आहे तो म्हणजे मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून तीन हजार नऊशे नऊ किलोमीटर लांबीच्या रस्त्यांची दर्जोन्नती करण्यासाठी तीनशे दहा मिलियन डॉलर्स कर्जास मान्यता. तर मित्र हो, काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीतील हे महत्त्वपूर्ण निर्णय आपल्या इतर मित्रांना देखील माहितीसाठी जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.